हा, जाता जाता एक गाणं, कार्यक्रमाची सांगता. महिला मंडळ, माझे मिस्टर करण पाटोळे यांना एक कडवं सुचलं होतं बरं का. विकास दादा, एक कडवं असं सुचलं होतं, कारण बघा गुरुवर्य चंदनजी कांबळे यांचे शिष्य विकास दादा साळवे, गुरुवर्य साजनजी बेंद्रे यांचे शिष्य करण पाटोळे. आणि करण पाटोळे यांनी हे सर्व ऐकून घेतलं. ही माणसं म्हणजे ही माणसं इस्त्याला हाती धरा पण या माणसांना हाती धरू नये, आणि त्यातली त्यात त्यांच्या गुरुला तरी. म्हणून त्यांनी काय लिहिलं होतं माहितीये का? अरे आजाद केलत ऊस तोडीला नेलत, आजाद केलत ऊस तोडीला बी नेलत, तिच्या मनासारखं झालं नव्हतं र. काय करावं अग आजाद ध्यानांदरा पाखरा हो. महिला मंडळ, करण पाटोळे लिहितात, करण पाटोळे म्हणतात. आणि पाखरा कोण माहित आहे का? हे पाखर आहे ती. हे काय झाडावरच्या पाखराची गोष्ट आहे काय? नाही, महाराष्ट्रातल्या पाखरांनी लक्षात घ्यायचं आहे का आपल्याला ऊस तोडीला जायचंय का पिंजऱ्यात जायचंय. किती फजिती त्या पाखराची सांगा बरं. लेखक जे लिहितात ते रक्ताचं पाणी करून लिहितात आणि त्यांना काही दिसून आलं तरच ते लिहितात, असं चुकीचं काही लिहित नाही. बघा, पिंजऱ्यात गेल तर ऊस तोडीला मी नेलत, तिच्या मनासारखं झालं नव्हतं र. ऊस तोडीला नेलेलं पाखरू मीठ भट्टीवर आणलंय र, ऊस तोडीला नेलेलं पाखरू मीठ भट्टीवर आणलंय र.
पाखरू मी वीट भट्टीला आणलंय रे. ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी वीट भट्टीला आणलंय रे.
अरे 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 अरे, ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी ईट भट्टीवर आणलंय र. ऊस तोडीला नेलं, ऊस तोडीला, त्या तोडीला, त्या तोडीला. इथं एकच सुख आहे पाखराला. तोडीमध्ये तीन वाजता उठावं लागतं, ट्रॅक्टर भरायला जावं लागतं, ऊस तोडावं लागतो, कंबर कसावं लागतं, मोळ्या व्हावं लागत्यात.
आहा
ईट भट्टीवर थोडस सुख आहे. कसं सुख आहे?
आहा
कुठे हिंडायचं नाही, फिरायचं नाही, रात पाटचं उठायचं नाही, पहाट पहाट उठायचं, चिखल थापायचं आणि ईट भट्टीवर काम करायचं.
बर.
म्हणून म्हणायचं आहे, ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी ईट भट्टीवर आणलंय रे. ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी ईट भट्टीवर आणलंय रे. हे!
ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी वीट भट्टीला आणलंय रे. ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी वीट भट्टीला आणलंय रे. ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी वीट भट्टीला आणलंय रे. ऊस तोडीला नेलेलं पाखरू मी वीट भट्टीला.
आरा रा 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 रा. ऊस तोडीला नेलत पाखरू तीच ईट भट्टीवर आलंय र.